नील एक विशीतला तरुण. तो एका गजबजलेल्या महानगराच्या गोंधळात एका मल्टीनॅशनल कॉर्पोरेशनसाठी काम करत होता. धावपळीची जीवनशैली, प्रचंड गगनचुंबी इमारती आणि शहराच्या ऊर्जेचा कधीही न संपणारा गुंजन यामुळे त्याला दिवसेंदिवस त्याचा कंटाळा येत होता. पण दरवर्षी एक गोष्ट अशी होती की ज्याची तो अतूट उत्साहाने वाट पाहत असे, सणांचा हंगाम, ज्यासाठी त्याला त्याच्या गावी परत जाण्याची संधी मिळायची. नीलचे मूळ गाव ग्रामीण भागातील मध्यभागी वसलेले होते, शहरांच्या दिव्यांचा झगमगाट आणि ग्लॅमरपासून दूर. आणि यावर्षी नीलला पुन्हा ती संधी मिळाली. तो तयार होता ते साहस अनुभवण्यासाठी. एक रात्रीचा बस प्रवास जो त्याला कॉन्क्रीटच्या जंगलातून अखंड वाळवंटात घेऊन जाईल. जसजसा सण जवळ येऊ लागला तसतसे नीलच्या मनात आतुरता वाढली. तो त्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होता जेव्हा ती रात्र त्याला परिचित असणाऱ्या बसमधून घेऊन जाईल, जंगलातून, एकाकी भागातून मार्गक्रमण करेल. रात्रीच्या प्रवासाच्या भीतीदायक वातावरणात नीलला एक विलक्षण रोमांच जाणवला. ते केवळ वाहतुकीचे साधन होते, तो एक अज्ञात प्रवास होता. रात्रीची विचित्र शांतता आणि वळणावळणाच्या रस्त्यांच्या आजूबाजूला असलेला निस्वार्थ निसर्ग यांचा मिलाफ त्याच्या कल्पनेला चालना देत होता. वाऱ्याची शांत कुजबूज फक्त रात्रीच ठेवू शकतील अशी रहस्ये सामायिक करत असल्याचे दिसत होते आणि पानांच्या सळसळीने त्याच्या दृष्टीच्या आवाक्याबाहेर लपलेल्या प्राण्यांच्या प्रतिमा तयार केल्या. नीलची कल्पनाशक्ती धावत होती. घुबडांचा अधूनमधून होणारा आवाज किंवा लांडग्यांच्या दूरच्या ओरडण्याने वातावरण केवळ गूढ वाढवायचे आणि नीलला विलक्षण आणि अज्ञात लोकांबद्दल आकर्षण वाटायचे. पण त्याला माहीत नव्हते की यावर्षीचा प्रवास वेगळा असेल. त्यात अनेक घटनांची मालिका असेल जी त्याच्या जगाबद्दलच्या दृष्टिकोनाला आव्हान देईल आणि त्याला त्याच्या सर्वात जंगली स्वप्नांच्या पलीकडे असलेल्या साहसात बुडवेल. शेवटी तो दिवस उजाडला आणि नील स्वतःला सहा वाजता बसमध्ये चढताना दिसला. प्रवासाच्या परिचित उत्साहाची वाट पाहत होता. नेहमीप्रमाणे रात्री नऊच्या सुमारास बस एका रेस्टॉरंटमध्ये जेवणासाठी थांबली. नीलने तृप्त जेवणाचा आस्वाद घेतला आणि रात्री साडेनऊ वाजता बस पुन्हा मार्गस्थ झाली. नीलने एकाकी पसरलेल्या घनदाट जंगलातून आणि वळणावळणाच्या पर्वतीय खिंडीतून प्रवासाचे रहस्यमय आकर्षण अनुभवत मंत्रमुग्ध करणारा रात्रीचा आनंद घेतला.
दुसऱ्या दिवशी दुपारी चार वाजता बस इंधन भरण्यासाठी आणि ताजेतवाने होण्यासाठी पेट्रोल पंपावर थांबली होती आणि बहुतेक प्रवासी संध्याकाळच्या ताज्यातवान्या वाऱ्याचा आनंद घेण्यासाठी बाहेर पडले होते. संध्याकाळची हवा थंड आणि खुसखुशीत होती, कारण नील निर्जन स्टोअरच्या बाहेरच्या बाकावर बसून शांत वातावरणाचा आस्वाद घेत होता. नीलनेही त्या क्षणाची शांतता आत्मसात केली. त्याचे विचार समोरच्या अंधाऱ्या वाटेच्या भुरळ घालणाऱ्या मोहकतेत बुडून गेले. थकव्याने दबून नीलच्या जड पापण्या झोपेच्या भाराने ग्रासल्या होत्या. वेळ निघून गेला आणि जागृत होण्याच्या अचानक आलेल्या झटक्याने त्याला जाग आली. धावत्या हृदयाने त्याने त्याच्या सभोवतालचा परिसर स्कॅन केला, पण फक्त एका विलक्षण शून्यतेने त्याचे स्वागत केले. बस, इतर प्रवासी आणि अगदी ओळखीचे दुकानही नाहीसे झाले होते. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात येताच नीलच्या मणक्यातून एक थरकाप उडाला, कारण तो त्याच निर्जन दुकानाच्या आत होता. दुकानाचा दरवाजा घट्ट बंद राहिला. त्याने दरवाजा खूप ठोठावला आणि मदतीसाठी हाका मारल्या, पण त्याच्या पदरी निराशा पसरली. त्याच्या स्वतःच्या रडण्याचा एकच प्रतिसाद होता. ज्या शांततेने त्याला वेढले होते ती अगदीच अत्याचारी वाटत होती. त्याच्या वाढत्या भीतीला मोठं करत होती. नेटवर्क सिग्नलच्या रूपात आशेच्या किरणांसारखे नीलचे थरथरणारे हात त्याच्या सेलफोनकडे पोहोचले, पण कोणत्याही कव्हरेजची उपस्थिती नसल्याचे त्याच्या लक्षात आले. मोबाईलच्या प्रकाशमय स्क्रीनने त्याची थट्टा केली. वेळ प्रदर्शित केली, तीन वाजून तेरा मिनिटे अशी वेळ आणि त्याच्या वाढत्या असुरक्षिततेची एक धक्कादायक आठवण. थरथरत्या हातांनी नीलने काही कॉल करण्याचे प्रयत्न केले, परंतु कव्हरेज नसलेल्या क्रूर वास्तवाने देखील त्याच्यासोबत क्रूरता केली आणि त्याला त्याच्या शांततेच्या आणि एकाकीपणाच्या जगात अडकवले. नीलने दुकानाचा दरवाजा ठोठावला, पण प्रतिसाद मिळाला नाही. भीतीने दबून तो मदतीसाठी ओरडला, परंतु त्याच्या हताश विनवण्या रिकाम्या रात्रीत प्रतिध्वनित झाल्या. असहाय्यपणे कोणीतरी त्याच्या मदतीला येईल या आशेने त्याने बेंचवर थांबण्याचा संकल्प केला. तो तिथं बसल्यावर त्याच्या प्रवासादरम्यान त्याला आवडलेल्या भीतीदायक कथा त्याच्या मनात डोकावू लागल्या. फक्त तासाभरापूर्वी त्याने अनुभवलेल्या अंधाराच्या विशाल विस्ताराने आता त्याला घाबरवायला चालू केलं आणि आजूबाजूचा परिसर अचानक बदलला. त्याने आपली नजर रस्त्याकडे वळवली. त्याला अंधारातून बाहेर पडणारी एक आकृती दिसली.
ती त्याच्या दिशेने येत होती. सुरुवातीला त्याला वाटले की त्याच्या मदतीसाठी कोणीतरी आला आहे, परंतु आकृती जसजशी जवळ प्रकाशात आली तसतसे नीलच्या मणक्यातून जीव गेल्यासारखे झाले, कारण त्याच्या जवळ येणारी व्यक्ती मस्तकहीन होती, हात पसरून धावत होती. त्याने ऐकलेल्या कथांमधून हे भयंकर दृश्य ओळखले. अंधारात एकाकी लोकांची शिकार करणारा, त्यांच्या शरीरापासून त्यांचे डोके वेगळे करू पाहणारा दुष्ट आत्मा. नील घाबरून आपल्या जीवासाठी पळू लागला. रात्री त्याच्या धडधडत्या पावलांचा आवाज घुमत होता. नील अंधारातून धावत असताना आजूबाजूच्या जंगलाच्या थंडगार आवाजाने भीती वाढली. तो स्वतःला एका भयानक वास्तवात मग्न असल्याचे दिसले. एकेकाळी ज्या भयंकर गोष्टीचा त्याला आस्वाद वाटत होता तो आता त्याच्यासमोर तपशीलवार उलगडला आहे. त्याला न दिसणाऱ्या प्राण्यांच्या ओरडण्याने आणि पानांच्या अशुभ सळसळीने त्याला त्रास होत होता. प्रत्येक आवाज त्याच्या भीतीला अधिक तीव्र करत होता. अखेरीस थकव्याने नीलला पकडला. त्याची ऊर्जा संपुष्टात आली. आता तो यापुढे धावू शकत नव्हता. त्याने श्वास घेतला. त्याचे शरीर थरथर कापत होते, कारण त्याला जाणवले की त्याला मागून पावलांचा आवाज ऐकू येत होता. मस्तक नसलेला आत्मा येत होता. त्यांनी जगण्याच्या सर्व आशा सोडून दिल्या. पण अचानक घडलेल्या प्रसंगात नीलला त्याच्या खांद्यावर घट्ट पकड जाणवली आणि तो त्याच्या स्वप्नांच्या तावडीतून जागा झाला. त्याने डोळे उघडले तर बस कंडक्टर शेजारी उभा होता. आता बस निघण्याची वेळ झाली होती. हे एक स्वप्न होते याची जाणीव जेव्हा नीलला झाली तेव्हा त्याला आराम वाटला. कृतज्ञतेचा उसासा टाकून नील बसमध्ये चढला. त्याच्या त्या वाईट स्वप्नांचा भार हळूहळू ओसरला. वाहनाने त्याच्या गावी परतीचा प्रवास सुरू केल्याने त्याच्या मनात समाधानाची भावना स्थिरावली. नील त्याच्या सीटवर मागे झुकला. त्याचे हृदय अजूनही धडधडत होते, परंतु आता एक मोठ्या सुटकेच्या उत्साहाने. बसच्या खिडकीबाहेरची ओळखीची दृश्ये त्याला धीर देत होती. सहप्रवाशांनी वेढलेल्या आणि बसच्या आरामदायी लयीत त्याला त्याच्या गावी पोहोचण्याची आशा वाटली. एक अशी जागा जिथे सणासुदीने त्याला मोकळ्या हाताने मिठी मारली आणि त्याच्या स्वप्नांचा त्रासदायक भूतकाळ मागे सोडला.